आंबा किंवा आंब्याचा रस खाताना किंवा खाल्ल्यानंतर लगेचच हे पुढील पाच पदार्थ चुकूनही खाऊ नयेत, अन्यथा तुम्हाला भोगावे लागतील आरोग्याचे भयंकर दुष्परिणाम. आपण लहान मोठे सर्वच जण आंबा अगदी आवडीने खातो, जसे की आंबा, आंब्याचा रस, आंब्याचे ice cream, mango shake, juice इत्यादी किंवा आंब्याचे विविध पदार्थ आपण खात असतो. पण कित्येकदा आंबा खाल्ल्यानंतर किंवा आंबा खाताना आपण काही चुका करतो, जसे की असे पदार्थ खातो की ज्यांचे आंब्यासोबत प्रक्रिया होते आणि पोटाला आणि आरोग्याला नुकसान पोचू शकते. पदार्थ क्रमांक एक, दही. mango लस्सीचे सध्या खूप क्रेज आहे, त्यामुळे उन्हाळ्यात बाहेर जाऊनही हा पदार्थ खाल्ला जातो आणि अनेक घरामध्येही mango लस्सी आवर्जून केली जाते. पण कोणत्याही फळासोबत दही खाणे चुकीचे आहे, कारण ते दोन्ही आयुर्वेदानुसार विरुद्ध अन्न म्हणून ओळखले जातात. लस्सी करताना त्यात दही टाकलेच जाते, त्यामुळे mango लस्सी पिण्यापेक्षा mango मिल्कशेक घेतल्यास हरकत नाही. पण तुम्ही दही आणि आंबा कोणत्याही प्रकारे खात असाल तर ते मात्र चुकीचे आहे. आंब्यासोबत किंवा लगेचच दही खाल्ल्याने तुमच्या पोटाचे आणि त्वचेचे आरोग्य बिघडू शकते. आंबा गरम तर दही थंड असते आणि अशा स्थितीमध्ये दोन्हीच्या मिश्रणाचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. दो पदार्थ क्रमांक दोन, कारले. आंबा खाल्ल्यानंतर लगेचच कोणी कारले शक्यतो खात नाहीच, पण जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही खूप अडचणीत येऊ शकता. आंबा खाल्ल्यानंतर कारले खाल्ल्याने पोटात ॲसिडिटी वाढते. अशा स्थितीमध्ये तुम्हाला उलट्या, मळमळ आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. आंबा खाल्ल्यानंतर लगेचच कारले खाल्ल्यामुळे पोट बिघडू शकते, ज्यामुळे उलटी येणे, श्वास घेण्यास त्रास होणे किंवा चक्कर येणे अशा समस्या होऊ शकतात. म्हणूनच आंबा किंवा आंब्याच्या रसासोबत कारले अजिबात खाऊ नये. पदार्थ नंबर तीन, पाणी. जेवण झाल्यानंतर पुन्हा एकदा वाटीत आंब्याचा रस टाकला जातो आणि मग एक एक चमचा करत रस संपवून जेवण आटोपतं घेतलं जातं. जेवणाच्या शेवटी आमरसाचा असा मस्त आस्वाद घेतल्यानंतर त्यावर पाणी पिणे योग्य नाही. आंबा किंवा आमरस खाल्ल्यानंतर किमान अर्धा तास तरी पाणी पिऊ नये. तहान अगदीच कंट्रोल होत नसेल तर साधारण पंधरा मिनिटांनंतर त्यावर थोडंसं तिखट काहीतरी खाऊन मग पाणी प्यावं. आंबा खाल्ल्यानंतर पाणी प्यायल्याने पोटाशी संबंधित अनेक समस्या उद्भवू शकतात. यामध्ये पोटदुखी, अपचन, पोट फुगणे, आम्लपित्त, गॅसेस यासारख्या समस्यांचा समावेश होतो. हे टाळण्यासाठी आंबा खाल्ल्यानंतर अर्धा तास पाणी अजिबात पिऊ नका, हे लक्षात ठेवा. पदार्थ नंबर चार, मसालेदार पदार्थ. जेव्हा जेवणात आमरस असेल तेव्हा साधारण खूप मसाले आणि तेल घालून भाज्या करणं टाळावं, कारण आमरस असताना एखादी साधी भाजी करणं उत्तम आहे, कारण आधीच आंबा पचायला जड असतो. अनेकांना आंबा जास्त खाल्ला तर ॲसिडिटीही होऊ शकते. तसंच काहीसं मसालेदार तेलकट पदार्थामुळेही होतं. असे पदार्थ अनेकांना सहन होत नाहीत. म्हणूनच जर आमरस आणि मसालेदार पदार्थ एकत्र आले तर ॲसिडिटी खूपच जास्त वाढू शकते. त्यामुळे शक्यतो आंबा आणि मसालेदार पदार्थ एकत्र खाणं जरूर टाळा.
पदार्थ क्रमांक पाच आहे कोल्ड्रिंक्स. अनेकांना जेवण झाल्यानंतर किंवा कोल्ड्रिंक्स पिण्याची सवय असते, पण जेव्हा जेवण म्हणूनच आंब्याचा रस असेल तर आंबा किंवा आमरस खाल्ल्यानंतर कोल्ड्रिंक्स कधीच पिऊ नका. जर तुम्ही शुगरचे रुग्ण असाल तर तुमच्यासाठी हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आंबा आणि कोल्ड्रिंक्समध्ये साखर खूप जास्त प्रमाणात असते, जे काही मिनिटांमध्येच तुमचे आरोग्य बिघडवू शकते, रक्तातील शुगर वाढवू शकते. धन्यवाद. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.